चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती उत्सव आपल्याला सगळीकडे झालेला पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे जिथं दत्त मंदिर असेल त्या ठिकाणी पूजापाठ असेल, होमहवन असेल आणि महाप्रसादाचं आयोजन असेल, हे प्रत्येक ठिकाणी झालं गेलं. तसंच नगर शहराच्या एक मध्यवर्ती शहरामध्ये असणारं आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळी संस्था, या संस्थेमध्ये देखील एक जुन्या काळापासून ज्यावेळेला संस्थेची स्थापना झाली त्यावेळेसपासून एक दत्त मंदिर आहे आणि इथं देखील दरवर्षीच महाप्रसादाचा महाआरतीचा कार्यक्रम दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचंच औचित्य साधून आज पंचवीस डिसेंबर रोजी आज हा एक दत्तयागचा कार्यक्रम केडगाव येथील असणारं शंकर बाबा मठ या ठिकाणचे महंत सन्मान्य अशोकदादा जाधव महाराज यांच्या आज प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, मठाच्या सर्व सेवकांच्या वतीनं त्यांच्या पुढाकारातनं आज हा दत्तयागचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. आणि निश्चितच या दत्तयागच्या निमित्तानं जसं दत्तजयंती आपण दरवर्षी साजरी करतो, तर त्याच निमित्तानं ही दत्तजयंती साजरी होत असताना, संपन्न होत असताना दत्तयागचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे याच्यातनं आम्ही गुरुदत्तांच्या हीच प्रार्थना करतो की नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आध्यात्मिक धर्मकार्य आणि त्याचप्रकारे विकासात्मक कार्य हे असंच सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने घडत राहो, अशीच या दत्तयागच्या निमित्तानं आम्ही या गुरुदेव गुरुदेव दत्तचरणी प्रार्थना करतो.